नमस्कार, मी संदीप राणे, शहर अध्यक्ष, मीरा भाईंदर, महाराष्ट्र निर्माण सेना. आपण या ठिकाणी आता उत्तन या ठिकाणी आपण बंदरावर उभे आहोत. या ठिकाणी बघत असाल, फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अ, महिला या ठिकाणी उभे आहेत आणि महाराष्ट्र मनसेनेतर्फे आम्ही तक्रार केंद्र या ठिकाणी आम्ही अ, घेतलेलं आहे. या सर्व जे महिला आहेत त्यांची एक तक्रार होती की या ठिकाणी व्यापारी लोक येतात आणि ह्यांचे पैसे डुबून जातात. अ, मोठ्या प्रमाणामध्ये मच्छीचा व्यवसाय करतात, या ठिकाणी व्या- व्यापारी घेऊन जातात पण पैसेच देत नाहीत. खोटे चेक, खोटे आश्वासन आणि नंतर फोन उचलला नाही, असे अनेक प्रकार या ठिकाणी घडतात. महाराष्ट्र मनसेनेकडे याची तक्रार आल्यानंतर आमची पुरी टीम या ठिकाणी अ, आलेली आहे आणि तुम्ही बघत असाल या ठिकाणी आम्ही नोंदणी करतोय. ज्यांना ज्यांना चेक दिलेले आहेत त्यांची आम्ही नोंदणी करतोय आणि सन्माननीय अविनाश जाधव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही सी पी साहेबांना भेटून त्यांच्यावर कारवाई करायला लावणार आहे. आज तुम्ही बघत असाल, हे गरीब लोक आहेत, मेहनत करणारी लोक आहेत, यांना अं, म्हणजे या ठिकाणी फसून जाणं म्हणजे एकदम सोपं आहे. म्हणजे या लोकांना कुठल्याच व्यवहाराचं ज्ञान नसल्यामुळे या लोक दिवसेंदिवस यांची फसवणूक होते. आम्ही ठरवलेलं आहे की महाराष्ट्र मनसेनेचं या लोकांना अं, साथ देऊन जेवढे जे अं, फसवणारे लोक आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर आता फक्त आले आणि संध्याकाळी परत आमचा कॅम्प आहे. परत आम्ही ल- ल- चार दिवस कंटिन्यूस आम्ही या ठिकाणी आम्ही अ, या ठिकाणी कॅम्प घेणार आहोत. आणि आता फक्त एक दोन टक्के ता- पाच टक्के फक्त लोक आलेले आहेत या ठिकाणी. फार मोठ्या सातशे ते आठशे जणांना या ठिकाणी फसवण्यात आलेलं आहे. तर मला वाटतं की महाराष्ट्र मनसेने हे पाऊल उचललेलं आहे. लवकरात लवकर यांच्यावर गुन्हा दाखल होईल आणि जे पण व्यापारी आता असतील त्यांची नोंदणी पोलीस स्टेशनमध्ये व्हायला पाहिजे. कोस्ट गार्ड जे असतील त्यांच्याकडे नोंदणी व्हायला पाहिजे. त्यांचा जीएसटी नंबर पासून सगळं जे डाटा असेल कंपनीचा तो आम्ही गोळा करण्याचं काम चालू आहे आणि ज्यांनी फसवलंय त्यांच्यावर काय कठोर कठोर कारवाई व्हायला पाहिजे. कारण हे स्थानिक भूमिपुत्र आहेत, लक्षात घ्या, स्थानिक मच्छीमार लोक आहेत. त्यांना जर अशी फसवणूक होत असेल आणि या ठिकाणी काही नेते मंडळी त्यांना साथ देत असेल, हे खपवून घेतलं जाणार नाही. महाराष्ट्र मनसेने याच्यामध्ये पाऊल टाकलेलं आहे. लवकरात लवकर न्याय मिळेल मिळेल कसा मिळेल ह्याच्यावर आमचं ब- बारीक लक्ष असेल. आता हा कॅम्प तीन चार दिवस चालू असणार. तीन चार दिवस चालू असल्यानंतर जेवढा आमच्याकडे डाटा मिळेल तेवढा आम्ही प्रोसेस ती करणार आहे पोलीस स्टेशनमध्ये आणि सी पी साहेबांकडे. आणि अ, त्यांचे जे एजंट असतील ज्यांनी फसवणूक केली त्यांचे आम्ही नंबर सगळीकडे फ्लॅश करू. जेवढे बंदर आहेत जेवढे बंदर आहेत त्या ठिकाणी त्यांना मालच मिळू नये अशा आम्ही प्रकारचं काम करणार आहोत. महाराष्ट्र मनसेना यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि लवकर त्यांना न्याय मिळेल ही पुरी अपेक्षा आहे. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.